तर या प्रश्न जो आहे हा समसंख्यांचा आहे. इथं हा जो प्रश्न आहे ह्या विषम संख्या विषम संख्या या दोघं विषम संख्यांच्या मध्ये समसंख्या किती हे काढायचे. मग असा जर प्रश्न असेल आणि समप्रश्न विचारलेला असेल, इथं विषम संख्या असेल तर या 17मध्ये 1 प्लस करायचा, 65मध्ये 1 मायनस करायचा, म्हणजे असेल इथं 18 येईल, इथं 64 येईल. चला पहिला प्रश्न सोडवताना वजाबाकी करायची, दुसरा प्रश्न सोडवताना बेरीज करायची, तिसरा प्रश्न सोडवताना सरासरी करायची. वजाबाकी करा, प्रश्नाची वजाबाकी 18 ते 64 म्हणजे यांची वजाबाकी करूया आपण. चला वजा सांगितले, वजा करू आपण. 64 वजा 18, 64मधून 18 गेले, उरले किती 46 भागीला 2. आता हे 2 कोणते समसंख्यामध्ये असलेला गॅप. नंतर या 46ला आपण 2ने भाग दिल्यास बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सात, 23 आले. 23मध्ये 1 प्लस करतोच आपण, बरोबर किती आले 24. हा तुमचा पहिला प्रश्न इथंच क्लिअर झाला की 17 ते 65 दरम्यान एकूण समसंख्या किती, किती एकूण 24. बघा दुसरा प्रश्न बेरीजच आहे. 17 ते 65 या दरम्यान एकूण समसंख्येची बेरीज किती. प्रश्न हा आहे पण आपण निर्माण केला हा प्रश्न, म्हणजे 64 अधिक 18 यांची बेरीज करायची आपल्याला. घ्या 64 अधिक 18 किती आले 82 आले. 82 गुणिले एकूण संख्या इथं घ्या, भागीला 2 द्या. हा 2 हा जो आहे एन अधिक 1चा म्हणजेच कंपल्सरी पकडा तुम्ही. याला जर भाग दिला आपण बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, बारा दोन चोवीस, चार दोन हातच्याला बारा आठे शहाण्णव, दोन अठ्ठ्याण्णव, हे आली तुमची बेरीज. सरासरी सरासरी असताना आपल्याला बेरीज जी आलेली आहे 984 भागीला सरासरी एकूण संख्या पाहिजे, आपल्या एकूण संख्या 24 आलेली आहे. या 984ला जर 24ने आपण भाग दिल्यास, 24चा पाढा पाठ नसेल तर 12चा पाढा घ्या, 12 येता व्यवस्थित, 12 दुनी 24, 12 आठे 96, 2 उरले, 12 दुनी 24, बे एक बे, बे चौक आठ, बे एक बे 41. बघा सरासरी 41, बेरीज 984 वजाबाकी 24.